सोलापूर जिल्ह्याला हादरून टाकणारी, मनसुन्न करणारी एक अत्यंत धक्कादायक घटना अक्कलकोटमध्ये समोर आली आहे. 9 वर्षाच्या निमित्ताने देवदर्शनासाठी गेल्याचं सांगून घराबाहेर पडलेल्या एका 20 वर्षाच्या तरुणीचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला आहे. मृत तरुणीचं नाव आहे स्नेहा श्रीकांत बनसोडे, वय 20 वर्ष, राहणार रामवाडी, सोलापूर. ते तर या प्रकरणात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे आदित्य रमेश चव्हाण, राहणार नागूर तांडा, तालुका अक्कलकोट. आदित्यनेही स्वतःच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा संशय आहे. सध्या तो सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहे. ही घटना अक्कलकोट शहरातील बासलेगाव रोडवर लोखंडे मंगल कार्यालयाच्या पाठीमागे पिरजादे प्लॉटमधील कोळी यांच्या घरात रविवारी सकाळी 10:30 ते 11:45 या वेळेत घडली. याच घरात स्नेहाचा गळा धारदार आणि तीक्ष्ण हत्याराने चिरण्यात आला, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि उपचार सुरू होण्यापूर्वी स्नेहाचा मृत्यू झाला. चला तर या संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम समजून घेऊया. स्नेहाचं कुटुंब सोलापूरमध्ये राहतं, मात्र तिच्या शिक्षणासाठी ती काही वर्ष अक्कलकोट तालुक्यातील मेदगी येथे मामाकडे राहत होती. याच काळात मेदगीजवळील नागूरतांडा येथील आदित्य चव्हाणशी तिची ओळख झाली. ही ओळख हळूहळू मोबाईलवरून बोलणं, मैत्री आणि पुढे प्रेमसंबंधांपर्यंत पोहोचली. कुटुंबाच्या माहितीनुसार आदित्य स्नेहलला वारंवार सांगायचा, मी तुझ्याशी लग्न करणार आहे. मात्र स्नेहाच्या कुटुंबियांनी हा संबंध मान्य नव्हता. त्यांनी आदित्यला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आमच्या मुलीशी संपर्क ठेवू नकोस, आमच्या घराकडे येऊ नकोस, आम्ही तुमचं लग्न लावून देणार नाही. तरीसुद्धा दोघांमधील संपर्क पूर्णपणे तुटलेला नव्हता. रविवारी दुपारी स्नेहाची आई घरी आली. त्यावेळी स्नेहा घरी नव्हती. आईने दुसरी मुलगी प्रतीक्षाला विचारलं असता तिने सांगितलं, स्नेहा 9 वर्षानिमित्त स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला गेली आहे. आईच्या मनात कोणताही संशय नव्हता, कारण अक्कलकोट हे श्रद्धेचं ठिकाण आहे. मात्र काही वेळातच शेजारच्या मैत्रिणीकडून एक धक्कादायक फोन आला. स्नेहाचा अक्कलकोटमध्ये घातपात झाल्याची माहिती. ही बातमी ऐकताच आई आणि नातेवाईक अक्षरशः कोसळले. सर्वजण तात्काळ अक्कलकोटच्या शासकीय रुग्णालयात पोहोचले. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की गळ्यावर धारदार शस्त्राने, हत्याराने वार झाल्यामुळे प्रचंड रक्तस्राव झाला आहे आणि त्यामुळे स्नेहाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. स्नेहाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अक्कलकोट येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज असा आहे की प्रेमसंबंध, लग्नाचा हट्ट आणि कुटुंबाचा विरोध यातूनच हा भीषण प्रकार घडला असावा. आदित्य चव्हाण सध्या जखमी अवस्थेत आहे. त्याची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याचा सविस्तर जबाब नोंदवला जाणार आहे. त्यानंतरच या घटनेचे नेमकं सत्य समोर येईल. ही घटना अनेक गंभीर प्रश्न उपस्थित करते. नकार स्वीकारता न येणे इतकं टोकाचं का होतंय? प्रेमाचं रूप हिंसेमध्ये का बदलतंय? आणि तरुण तरुणीमधील भावनिक ताण वेळीच समजून का घेतला जात नाहीये? देवदर्शनासाठी गेल्याचं सांगून घरातून बाहेर पडलेली स्नेहा परत जिवंत का आली नाही? हा प्रश्न आज संपूर्ण समाजाला पडलेला आहे. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा तपास अक्कलकोट उत्तर पोलीस करत आहे. शवविच्छेदनातून अहवाल, आरोपीचा जबाब यानंतर पुढील चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत एका तरुणीचा निष्पाप जीव गेला आहे, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे आणि संपूर्ण परिसरात शोकांतिका पसरली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपल्याला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.